चला आता यांना उठावं लागेल, यांना ऑफिसला जायचं. ओ ओ उठा ना, ऑफिसला नाही जायचं का?
काय रे? अरे हा, किती वाजले आता?
आता मग आठ वाजता उठा पटकन, आवरलंय सगळं, आवरा पटकन तुम्ही.
बर बर, चालन चालन.
हा आधी पहिले ब्रश वगैरे तर करून घ्या, आंघोळ करा, लगेच चहा कुठं दूर राहिले.
बर, मला चहा आण पहिला. बर ठीक.
उठा.
हे आवरलं माझं, आण बरं आता मला चहा आण, नाश्ता आण बरं पटकन.
हो आणते आणते, हा दोनच मिनिटं.
हो.
हो बघा तुमचा चहा आणि हा नाश्ता.
हा हा, बर बर,
हा
ठेव.
हा कसं झालंय चहा?
चहाचा छान झालाय ना, विलायची टाकली होती काय?
हो आवडला का तुम्हाला?
हो हो, बर
बरं बरं, टिफिन तयार आहे सगळं रेडी. तुमच्या आवडीची भाजी केलेली आहे, अं, भेंडीची भाजी केलेली आहे आणि एक रशाची भाजी पण केलेली आहे मटकी.
चालन. मग मी आता काय करतो, डबा बांधून ठेव, लगेच मी निघतो ऑफिसला.
बरं बरं हो चालेल. आणून देऊ लगेच तुम्हाला डबा तुमचा?
हा, दि बरं डबा आणून, मग मी जातो ऑफिसला.
चालेल. हो
अरेंज मॅरेजमध्ये चांगली मजा आहे राव, काहीच करावं नाही लागत, सगळं रेडीमेड भेटतं आपल्याला.
चला आता बघूया काय दिलंय बायकोनं डब्याला, आता जायचंय ऑफिसला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हे आण रे पटकन, मला उशीर होतोय.
हो. हे बघा, तुमचा टिफिन आणि तुमची बॅग.
बर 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 ठीक.
अजून काही पाण्याची बॉटल पण ठेवलेली आहे. अहो हे असं कुठे घेऊन जाता, बॅग मी ठेवा ना.
नाही काय नाही, मला आता काय ऑफिसला जायचंय, गाडीमध्ये ठेवतो मी.
बरोबर ठीक आहे.
हो हो
दमाने जा सावकाश ना. हो पोहोचल्यावर फोन करा. बरं
चला आता ब्रेक झालाय, बायकोनी काय दिलंय जेवायला जेवायला ते बघूया.
बॉस सारखा माझ्याकडे बघतोय यार, मला जेवण करू दे.
अरे वा, माझ्या आवडीची भाजी दिली. अरे वा, गुलाबजामू पण दिलेत. वा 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 वा.
नंबर डबा दिला बायकोने आज.
हे दरबारी डबा आणि ते मी आलोय ऑफिस मधून.
अरे वाटते आवाज येतोय यांचा.
हे धर डबा.
अहो तुम्ही येताना पण डबा हातातच घेऊन आले काय?
अरे मग आता गाडीमध्ये ठेवला, ऑफिसला नेला, तसंच आणला, मग कशाला.
बरं खा, जेवण नाही केलं का?
जेवण केलं ना, जेवण छान होत.
बरं बरं, कसं वाटलं जेवण? तुम्ही फोन पण नाही केला मला, आणि तुम्हाला म्हणते मला फोन करा.
अरे माझ्या लक्षात ध्यानातच नाही राहिले. हा ना.
मग काय तुम्हाला पाणी आणते आणि अं, थोडा आराम करता का? चहा घेता आधी?
हा, चहा घेतो आधी.
बरं बरं, चहा घ्या आणि मस्त रिलॅक्स आराम करा.
हो.
बरं मी काय म्हणत होते, मला काय म्हणायचं होतं, अं, आपल्याला नाही का उद्या लग्नाला जायचं होतं.
हं. जाऊ ना.
हा तर मग त्यात थोडीशी शॉपिंग करायची होती मला, तर मग आहे का वेळ तुम्हाला?
हा जाऊ ना, मला आधी चहा घेऊन दे, मग आपण जाऊ शकतो. हा, तुला काय घ्यायचं ते घे.
हो.
मला असं वाटलं लव्ह मॅरेज मध्येच अं, म्हणजे सगळं ऐकते बायको, पण खरी माझ्या तर अरेंज मॅरेज मध्येच आहे. सकाळपासून आपल्या पुढं पुढं चहा, डब्बा, नाश्ता, आता ऑफिसून आल्यावर पण चहा नाश्ता चांगलं आहे राव अरेंज मॅरेज.
काय झालं, मी अं, लग्न झाल्यावर नाही का अं, आई म्हटलेली आहे, रोज सकाळी नाही का नवऱ्याच्या पाया पडायचं. मी तुमच्या सकाळी पाय पडत विसरले होते, मग आता पाया पडते.
चुकी राव.
हो.
बरं, तुला काही शॉपिंगला घ्यायचं म्हणत होती ना तू काहीतरी?
हो, ते लग्नाला जायचंय ना म्हणून थोडं.
बरं चल मग जाऊ शॉपिंगला. हो चला चल, आवरतो मी, गाडी काढतो, चल.
अच्छा, ठीक है, समझ गया।
बापरे, माझा नवरा किती चांगला आहे. मला वाटलं नवीनच लग्न झालंय आपलं, आपण जर म्हणलं कुठे जायचं बाहेर तर ते ना तुम्ही ओरडतील, पण ते मला अजिबात ओरडले नाही. आणि त्यांनी मी केलं स्वयंपाक पण खूप आवडला. किती चांगली गोष्ट आहे. मला तर खूप आनंद झाला बाई. आज आता उद्या पण त्यांना मी असंच छान डब्बा देईन. चला आता शॉपिंग करून येऊया मस्त.